आज एखाद्या लेकीला जेव्हा तिला तिच्या बापाला गोड करून घालायचं असतं, तिच्या फाटक्या पदरामध्ये चार एक मूठ गहू, एक मूठ तांदूळ घेऊन ती येते, पण तिला गोड करण्यासाठी साखर नसते. त्या लेकीच्या मनामध्ये जे भाव होते ते अनेक वर्ष माझ्या मनामध्ये या गडाच्या प्रती होते. आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी येऊन ती साखर दिलेली आहे. या गडाला भव्यता आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. खरंच आहे, मुख्यमंत्री महोदयांना मी सांगेन की जीवनामध्ये तुम्हाला तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनण्याची आज संधी मिळालेली आहे आणि ह्या संधीतून सामान्य माणसाच्या श्रद्धास्थानांचा विकास करण्याचं जे काम तुम्ही योजलेलं आहे याच्यानी तुम्हाला कायमस्वरूपी नक्कीच आशीर्वाद या लोकांचा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आज माझ्या या गडाला पहिल्यांदा जेव्हा मुख्यमंत्री चौदा ते एकोणीस आपली सत्ता होती, मी पालकमंत्री होते, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा निधी मंजूर केला होता आणि आज हे भव्य स्वरूप.